खाली बस.
निघालून
जा जा म्हणाव त्याला.
काय?
जा रे मामापाशी बस, बघ तुला कसं करते. मामापाशी बस, जा जा.
बस.
तक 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 बसला, तक बसला, सोड त्याला, तक.
हो इथं बसलाय. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ बसलाय.
तो तो कुठं बसलाय बघ ते इकडे. लागले का?
मत तापा चला फोटो चला चला.
इकडे ना तू इकडे आवीर.
त्याच्यापाशी बसलं, त्याला वाटायला हे घ्यायलाय काय की त्याला. तक तक.
इकडे तर तिकडे आवीर इकडे ये तू, तू ये इथे, इथे ये. तू इथे ये. अरे, इथे ये ना.
काय नाही करत, मांडीवर बस नुसतं. लागलं का सर त्याला? लागलेलं आहे.
अरे मी त्याला दाखवायसाठी ठेवत बसलो.
त्याला वाटतंय तुला हाकलून द्यावं आणि तुला घेऊन बसा. सरक म्हणा त्याला, सर काढ म्हणा त्याला बाजूला.
अरे हेच घाबरते. त्याला काय वाटतंय मी तुला घेऊन बसलोय.
काय फाशी लागूस तर गरज आहे का काय? हाय ना?
मी ह्यालाच घेऊन बसणार आहे. ये आता.
आता आता कसं आहे? आता कसं आहे? आता कसं आहे? आता कसं आहे? तुला नाही घेतलं? फाशी लागायली त्याला, फाशी. नाही घेतलं का तुला?
तिकडे बघ, त्याच्याकडे बघ.
त्याला सरकाव म्हणते बाजूला. एवढं वरडायची काय गरज आहे का पण? आहे का? बस.
इकडे ये म्हणतोय तू, तिकडे कुठे चालला?
आता मला रेबीज होईल.
इथं बस.
ए नाही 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 नाही.
नको.
ह्याला याला लाव घरी.
ये इकडे, ये इकडे.
आला म्हणजे आले फोटोचा.
इकडे त्याची पप्पी.
हाय ना?
पप्पी घेतो मग ते काय म्हणते बघतो.
हा.
ये इकडे.
पप्पी घेऊ दे की नुसती तुझी, जा. काय नाही करत. एक हो, केला गेले, हो, केला गेले.
अरे खोटे, खोटे.
असं शरण फोटो त्याला शरण
ए, ए, मांगी बुवाची ते.
असं शरण फोन त्याला
अरे ते नको शिकू, इकडे ये तू.
हा.
त्याचा असं दोन्ही तुम्हाला लांब भेटत.
हा. हा.
तिथं यायचं ऐकलं ते ना.
हा.
त्याला तुम्ही
बाई, आता घेतलं, आता घेतलं, आता घेतलं, आता घेतलं.
त्याच्यानंतर
घेतलं, घेतलं त्याला, घेतलं त्याला, घेतलं मांडीवर आहे ना? घेतलं ना? सर म्हणा बाजूला, सर म्हणा बाजूला. का बाजूला काढा म्हणा त्याला, काढा म्हणा बाजूला त्याला, काढा म्हण, काढ म्हण.
काढलं, काढलं.
मांडीवर त्याला का घेतलं म्हणा?
गेला, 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 गेला.
आता त्याला घ्यायचं, त्याला सोड नुसतं.
गेला.
सोडू नको, हे आहे का?
त्याची डोळे सोडा पहिले तुम्ही तेव्हा.
कसं व्हायलंय, कसं व्हायलंय, कसं व्हायलंय?
कसं?
त्याला का घेतलं, त्याला का घेतलं, का घेतलं त्याला?
सोडलं का?
सोडलं ना.
त्याला सोडले, त्याला सोडले, त्याला सोडले. गप.
खाली बस, खाली बस.
बस खाली बस, खाली बस.
खाली बस. अयो.
आईच्या गावात.
आण रे, कापायला आण रे काय तर.
काप्याला.
चाकू घेऊ?
आणि
दमला? दमला होय.
उठला की तो आता, उठवलं शेवटी.
किती थरथर का दमला का? कापू का ह्यानी? ह्यानी कापू का? कापू ह्यानी?
याला लक्षात ठेवते आता.
घेऊन घे त्याला, मांडीवर घे.
ये.
मांडीवर, मांडीवर बस नुसतं, काय काय नाही करत, मांडीवर बस नुसतं.
बसलो.
बसला, मांडीवर बसलाय बघ. आता तुला?
इथले येते येतो.
तुला नाही?
इथं बस.
नाही तुला?
अरे नाही येतो मी, आहे ना इथं.
तुला नाही का? बघ बाई, तर त्याला मांडीवर घेते बघ.
तू कशाला घाबरतोय?
बघ, त्याला मांडीवर घेतलं बघ. घे घे, आवीरला घे मांडीवर. घे हा, त्याला मांडीवर घे हा. ह्याला नको घेऊ, ह्याला नको घेऊ या गाय बॅनाला.
या वीर, या.
हा.
आवीर भीतय मारणार.
तू बस हात खाली बर का.
मम्मी.
आता?
काय बोलते मारणार.
आता कसं आहे? नको.
त्याला बसूनच दे नाही ती.
त्याचं राज्य आहे ना.
ते काय म्हणते, ह्याला कशाला बसून दिले म्हणते. तू करतो ना असं तुझ्या पप्पा जवळ कोण बसले, तुझा तुझा तुला सोडून तुझा लाड दुसरं दुसरं कोण?
त्यांनी पैसे दिले मला.
कोणी?